Actually, first of all, I would like to say thank you to all our dignitaries to give me a chance to speak over here. I am totally grateful for this school as my journey of 13 years is so memorable and everyone was so helpful and caring here. But I would like to specially mention our Desai teacher. She's been so lovely throughout the years, and only because of her insisting without any tuitions, I am here today. Thank you so much, teacher, and all the teachers. Thank you so much.
Congratulations. आणि तुम्ही खूप चांगला रिझल्ट आणला. तुमचे पहिले तीन टॉपर्स आहेत, तेवढे पण कदाचित मला 12वीत असताना मार्क नव्हते आणि दहावीत तर अर्धा क्लास माझ्या पुढे असेल तुमच्या अर्ध्या क्लासला जेवढे पर्सेंटेज आहेत. पण आयडियलमध्ये जे एक स्टेज मिळतं आणि जी कॉम्प्रिहेन्सिव्ह डेव्हलपमेंट होते, म्हणजे अकॅडमिकसोबतच इतर क्षेत्रात पण जी डेव्हलपमेंट होते, पर्सिव्हरन्स ठेवून कसा अभ्यास करायचा आहे, कसं पुढे जायचं आहे, त्यामुळेच सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. कारण माझ्यासोबतच्याच बऱ्याच मित्रांचं पण चांगल्याच करिअरमध्ये सगळ्यांचं चालू आहे. तर सगळ्यांनाच कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि तुम्ही एका मॅरेथॉनसाठी प्रिपेअर होताय इथे, हे लक्षामध्ये पर्सेंटेज मिळाल्यानंतर मी BScला ॲडमिशन घेतलं होतं. BScमध्ये माझा मेजर सब्जेक्ट केमिस्ट्री होता. त्याच्यानंतर मी जॅम नावाची एक एंट्रन्स असते, IIT jam, त्याच्या थ्रू तुम्ही IITमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकता. तर त्या एंट्रन्समध्ये माझी ऑल इंडिया रँक 323 होती. त्यावरून मी IIT मद्रासमध्ये MSc chemistry केलं आणि तिथून अदर फॉरेन युनिव्हर्सिटीजमध्ये PhDसाठी मी अप्लाय करत होतो. तर पॅरिसमध्ये सॉर्बॉन युनिव्हर्सिटी आहे, तिथे कॉलेज दे फ्रान्स म्हणून कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये सोडियम आयन बॅटरीज या टॉपिकमध्ये रिसर्च करण्यासाठी माझी आता निवड झाली. Thank you.
आयडियलने काय दिलं हे आता सोनुर्लेकर सरांनी सांगितलं की केवळ शिक्षण शिक्षण आहेच, ते दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये रँकिंगमध्ये आपले विद्यार्थी जे आहेत, आपला निकाल जो आहे त्या सातत्याने, केवळ एक वर्ष नाही तर सातत्याने 100% निकाल लागतो आणि 100% निकालापेक्षाही त्याच्यामध्ये आमचे मेरिटचे जे विद्यार्थी आहेत, फक्त यावर्षी नाही, आता आमच्या जिल्ह्यामध्ये एक दोन 10वी आणि 12वीला निश्चितपणे एक दोन विद्यार्थी हे आमचे मेरिटला असतात, जिल्ह्यामध्ये मेरिटला असतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी आता हे जे सगळं श्रेय आहे हे कुणाला होतं? तर मित्रो, अगदी तुमच्यावर सतत असणारे तुमचे शिक्षक आहेत आणि या शिक्षकांच्या मेहनतीने आणि संस्थेच्या योग्य नियोजन आणि स्वातंत्र्यामुळे हे सगळं प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळे मी या सगळ्यांचं म्हणजे 5 विद्यार्थी, त्यांचे पालक, संस्थाचालक आणि शिक्षक या सगळ्यांचं अभिनंदन करण्यासाठी आपणा सगळ्यांना एक टाळ्या देण्याची विनंती.
विद्यार्थी मित्र हो, खरं म्हणजे हा वर्षातून एकदा येणारा सोहळा असतो. हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ नसून तो शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम आहे. किंबहुना मी त्याला असं म्हणेन, तुमच्या करिअरला आता जे मार्क्स मिळालेले आहेत त्या मार्कामुळे तुमच्या पुढे असणारी आव्हानं अजून वाढलेली आहेत. सतत त्या प्रयत्नामुळे तुम्हाला जे मिळालेले यश आहे हे यश टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला अहोरात्र मेहनत करावी लागेल. स्पर्धेचं युग आहे, या युगामध्ये तुम्हाला टिकायचं असेल तर अधिक स्पर्धेच्या युगामध्ये जाताना, मुलांच्या बरोबर स्पर्धा करताना तुम्हाला अहोरात्र मेहनत घ्यावी लागेल. हे सगळं सातत्याने घडणार आहे, सततपणे केल्यामुळे घडणार आहे, एक दिवस घडणार आहे. म्हणून त्यासाठी एका दिवसात घडणार नाही, सततच्या प्रयत्नाने ते घडणार आहे, हे आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे. आता तुम्ही इथून पुढे वेगवेगळ्या कॉलेजला जाणार आहात, कुठे वेगवेगळ्या कोर्सला जाणार आहात, तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही आयडियल इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी हे सांगताना तुम्हाला अभिमान वाटावा अशा प्रकारचं काम, अशा प्रकारचं तुम्हाला मिळालेली मदत आमच्या सगळ्या संस्थेने, शिक्षकांनी तुम्हाला दिलेली आहे. ह्याची जाणीव कायम आपल्यासमोर ठेवायची आहे. आई वडिलांचं नाव मोठं कसं होईल या दृष्टीने विचार तुमचा नेहमी असला पाहिजे. अशा सत्कार समारंभाला आई वडिलांना बोलवताना बरं वाटतं. आता तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकणार आहात तेव्हा तुम्ही तिथे गेल्यानंतर तो आपल्या लक्षात येईल की तिथे हजारो विद्यार्थी असणार आहेत, वेगवेगळे शिक्षक असणार आहे, एका वर्गात 150-200 विद्यार्थी बसलेले असणार आहे. तेव्हा आपल्याकडे फारसं लक्ष शिक्षकांचं असेलच असं नाही, कारण हे मी अनुभवातून सांगतो आहे. जेव्हा तुम्ही एका मोठ्या वर्गात जाऊन बसणार आहात तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपल्याकडे आयडियल इंग्लिश स्कूलला जसं पर्सनली लक्ष दिलं जात होतं, वैयक्तिक त्या मुलाची हिस्ट्री त्या शिक्षकांना माहिती होती, त्याची आई काय करते, वडील काय करतात, घराचं शैक्षणिक वातावरण काय आहे, कशा प्रकारे अभ्यास करू शकतो, इथे आपल्याला त्याला काय करायचं, सहकार्य करायची गरज आहे, हे तुम्हाला वारंवार जाणवेल.
पटावर विराजमान झालेले या संस्थेतील सगळे कार्यवाहक, पालक सर्वजण, या प्रशालाच्या मुख्याध्यापका आणि त्यांचे सर्व सहकारी, आणि प्रथम मी तुमचं सगळ्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल, <clears throat> marks मिळवल्याबद्दल आपले सर्वांचे अभिनंदन करतो. या ठिकाणी तुम्हाला सरांनी अतिशय मार्गदर्शन केलेलं आहे. ते त्यानंतर आपण आयडियलचे विद्यार्थी आहोत हे समजून आपण खूप मोठे व्हावं ही अपेक्षा आहे. आणि या एक गोष्ट लक्षात ठेवा की आयडियलमध्ये अगदी बालवाडीपासून 12वीपर्यंत माणूस कसा झगडावा, माणूस कसा घडावा यासाठी शिक्षण दिलं जातं. तुम्ही शिक्षण अभ्यास केला, खूप मार्क्स पळवले. <clears throat> तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही कितीही मोठे झाला, कुठल्याही क्षेत्रात जा, कितीही मोठे व्हा, परंतु त्या क्षेत्राचे तुम्ही एवढे मोठे व्हा की त्या विषयाचा, कुठलाही विषय असू दे, त्या विषयाचा परमेश्वर जरी आला तरी तो तुम्हाला नतमस्तक व्हायला पाहिजे. एवढं काम तुम्ही करावं ही अपेक्षा मी या संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून तुमच्याकडून करतोय, कारण तुम्हाला खूप मेहनत करायला पाहिजे. दुसरी बाब अशी आहे की या ठिकाणी आपले आई वडील खूप मेहनत करतात आणि आपल्याला मोठे व्हावं अशी अपेक्षा करतात आणि त्याची जाण आपण आयुष्यभर ठेवावं ही अपेक्षा तुमच्याकडून आम्ही करतो. तुम्ही खूप मोठे व्हाल. आता आमचा माईनकर हा या परदेशात जाणार आहे, आमचा झेंडा तिथे लागणार आहे आयडियलचा. हा केवढं तरी अभिमानाचं ही गोष्ट आमच्यासाठी आहे, आयडियलसाठी आहे आणि तुमच्या सर्वांसाठी आहे. तुम्हीच तसेच मोठे व्हावं ही अपेक्षा आहे आमच्याकडून आणि खूप काम करावं, खूप मेहनत करावी. आणि दुसरी बाब अशी आहे की तुम्ही प्रचंड वाचन करावं ही अपेक्षा आहे, प्रचंड. कारण जगामध्ये आता तुमच्या हातात जे आहे त्याच्यावर तुम्ही सगळं काही जग पाहू शकता, तर त्याचा उपयोग तुम्ही प्रचंड वाचनासाठी करा, अभ्यासासाठी कराच, परंतु वाचनासाठी करावा ही अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेमध्ये आपण गतिमंद मुलांची शाळा सुरू केलेली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये 566 विद्यार्थी गतिमंद आहेत. आपल्याला माहिती असू द्या, मतिमंद विद्यार्थ्यांची शाळा अनेक गावांमध्ये आहे, पण गतिमंद विद्यार्थ्यांची शाळा आपल्या परिसरामध्ये नाही. ती गरज ओळखून त्या विद्यार्थ्यांसाठी आपण शाळा सुरू केली. या शाळेच्या सहकार्यासाठी किंवा शाळेला मदत होण्यासाठी आमचे उपाध्यक्ष मोहन सावंत सर आणि सौभाग्यवती सावंत मॅडम यांच्याकडून आज 50,000 रुपयाची देणगी आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया, कारण अशा दात्यांकडून ह्या सगळ्या गोष्टी घडतात. या ठिकाणी मोहन सावंत सर आणि सावंत मॅडम या पुढे, सावंत मॅडम या. यांनी रोख रक्कम 50,000 रुपये संस्थेकडे सादर घ्या, याच्याकडे घ्या, हात नका लावू, शाळेला हात लावू. हा, शाळेला जोरदार टाळ्या वाजवूया. अशा स्वरूपाची देणगी आम्हाला.